भी आए, आस पास से हर कोई आया, टिम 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 करती आई दिवाली. मिलके बनाते रंगोली सब पीने.
नमस्कार, मी द्वारका. द्वारकाच्या घरकुलमध्ये दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी ravabesanvadi कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एकाच वाटीने सर्व मोजमाप मी घेतलेलं आहे. 2 वाट्या मी रवा घेतला आहे, अगदी बारीक रवा आहे, बघू शकता. जर बारीक रवा नसेल तर आपण रवा थोडा मिक्सरमधून बारीक करून घ्यावा. आणि बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. या बेसन अगदी बारीक नाही आहे, जरा जाडसरच दळलेलं आहे मी. फार जाड नाही पण अगदी बारीक बेसन नाही आहे, कारण दोन्ही मग मिश्रण जे आहे ते व्यवस्थित सेट होतं. आता या 3 वाटी साहित्यासाठी 2 वाटी रवा आणि 1 वाटी बेसनासाठी आपण 3 वाट्या पण साखर घेऊ शकतो, पण मी थोडी कमी घेतलेली आहे. 2.75 वाट्या जवळजवळ मी साखर घेतलेली आहे, 2.5-2.75 वाट्या. पाकासाठी मी पाणी घेतलेलं आहे. 2.5 वाट्यांसाठी 1 वाटी पाणी मी साखर बुडेल एवढं वापरणार आहे. तुपाचं प्रमाण या वड्यांना जरा जास्तच लागतं. व्यवस्थित तूप असल्याशिवाय वडी व्यवस्थित होत नाही, म्हणून 1.5 ते 1.75 वाटी मी तूप घेतलेलं आहे. 5-6 केशरच्या काड्या मी थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहे की जेणेकरून आपण पाकामध्ये त्या घातल्यानंतर आपल्या वडीला छान रंग येईल. तसाही वडीला रंग येणार आहे कारण बेसन आहेच. आणि वरच्या डेकोरेशनसाठी आपण थोडेसे पिस्ताचे काप वापरणार आहे. हे ऑप्शनल आहे, आपल्याला हवं असेल तर वापरा, एरवी नाही वापरलं तरी चालेल. आणि एका ताटामध्ये शेवटी मी वड्या सेट करणार आहे. मी गॅस सुरू केलेला आहे आणि प्रथम मी हे अर्धी ते पाऊण वाटी तूप कढईमध्ये घातलेलं आहे. आपण तूप 2-3 वेळा वापरायचं आहे, एकदम तूप टाकून द्यायचं नाही पूर्ण मटेरियलमध्ये. तूप थोडं तापू देणार आहे आता. तर बघा, तूप चांगलं तापलेलं आहे माझं. आधी आपण रवा भाजून घेणार आहे, कारण रवा आपला बेसनापेक्षा थोडासा जाड आहे, म्हणून पूर्ण रवा आपण यामध्ये घालणार आहोत. आता मी गॅसची फ्लेम अगदी मंद केलेली आहे, अगदी कमी आचेवर 7-8 मिनिट याला मी छान रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. बघा, रवा माझा 4 ते 5 मिनिटापर्यंत मी भाजलेला आहे मंद आचेवर. आता मी पुन्हा थोडं तूप घालणार आहे.
आणि आता पुन्हा 4 मिनिट मी रवा भाजल्यानंतर मग शेवटी मी त्यात बेसन घालणार आहे. बघा, छान बुडबुडे आलेले आहे त्या रव्यावर, रव्याची मस्त खमंग भाजणी झालेली आहे. आणि आता मी यामध्ये बेसन घालणार आहे आणि पुन्हा एक 3 मिनिटापर्यंत भाजणार आहे, 3-3.5 मिनिटपर्यंत, कारण बेसन हे रव्यापेक्षा बारीक आहे माझं थोडं, तसं जाडच दळलेलं आहे थोडं, एकदम बारीक बेसन मी वापरत नाही रवा बेसन वडीला. आता मी 1 मिनिट भाजल्यानंतर पुन्हा यात तूप घालणार आहे. जेवढं आपण मटेरियल घेतो रवा बेसन त्याच्या अर्ध तूप आपल्याला लागतंच लागतं, कारण व्यवस्थित तूप असल्याशिवाय ही वडी छान तयार होत नाही. तसंच आपल्याला रव्याचे जे लाडू करतो त्यालासुद्धा आपण व्यवस्थित तूप वापरतो. बघा, मस्तपैकी फेस आलेला आहे आणि जाळी धरलेली आहे, म्हणजे आपला रवा बेसन भाजून छान तयार आहे. बघा, हेच याची खूण आहे. तूप टाकल्यानंतर याला छान फेस आला आणि जाळीदार मटेरियल बनलं की समजायचं की आपलं मटेरियल भाजून रेडी आहे म्हणून. आणि आता मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंत हे हलवत राहायचं आहे की जेणेकरून कढईच्या बुडाला आपलं मटेरियल लागणार नाही, डाग पडणार नाही आणि ज्यामुळे आपल्या वड्यांचा रंग बिघडेल, म्हणून आपल्याला थोडंसं 1-1.5 मिनिटापर्यंत हलवायचं आहे. आणि आता मी पाक करून घेणार आहे. बघा, मी कढई ठेवलेली आहे, गॅस सुरू केलेला आहे आणि आता ही 2.5 ते 2.75 वाट्या साखर मी कढईमध्ये घातलेली आहे. आपल्याला साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो आपण तब्येतीच्या नुसार. आणि त्यामध्ये आता साखर बुडेल इतपत म्हणजे जवळजवळ 1 वाटी पाणी मी घातलेलं आहे. आणि आता हे सारखं आपल्याला हलवायचं आहे. बघा, आता साखर पूर्णपणे आपली विरलेली आहे आणि आता मी ह्या केशरचं पाणी जे आहे भिजत घातलेल्या केशर ते यात घालणार आहे. वडीला छान रंग येतो. आपण पिवळा रंगसुद्धा आवडत असेल तर घालू शकतो थोडासा, पण या केशरमुळेच छान रंग येणार आहे आपला. आता वेलची पूड घालणार आहे मी. आणि आता आपला पाक जो आहे तो अजून तारेवर आलेला नाही, कच्चा पाक साखर विरल्यानंतर आपला तयार झालेला आहे. हे बघा, फक्त चिकटपणा यात आलेला आहे. तर आता हा पाक मी थोडा अर्धा पाक या आपल्या बेसनामध्ये आधीच घालणार आहे, मग पुन्हा पाक थोडासा 5 मिनिटापर्यंत मंद आचेवर तयार करणार आहे. आता जवळजवळ अर्धा पाक मी या मटेरियलमध्ये आधी घालणार आहे. हा आपला पूर्ण पाक आता तयार झालेला नाही, चिकटपणा आलेला आहे त्यात.
आणि आत्ता बघा तुम्ही मटेरियल कसं छान मस्तपैकी फसफसलं आहे पाक टाकल्यानंतर. आता हा राहिलेला अर्धा पाक जो आहे तो आपण गोळीबंद पाक करणार आहे. 2 तारीच्या पुढची प्रोसेस. अजून आपली गोळी पाहिजे तशी तयार झालेली नाही, पसरते बघा. ही गोळी जेव्हा आपली हलणार नाही, पसरणार नाही, तेव्हा आपला पाक पण तयार व्हायला आलेला आहे. आता 1-2 मिनिटाच्या आत तो तयार होणार आहे. आणि मग आपण उरलेला हा गोळीबंद पाक या बेसन आणि रव्यामध्ये घालणार आहोत. आधी जर आपण असा अर्धा कच्चा पाक जर घातला एक तारीच्या पूर्वीचा किंवा एक तारी जेमतेम चिकट असा, तर आपली वडी बिघडत नाही, नरम होते. आता आपला हा गोळीबंद असा पाक छान तयार झाला आहे बघा, बॉलचा बॉल अजिबात पसरलेला नाही. आता हा पाक आपला तयार झालेला आहे मटेरियलसाठी आपल्या. आता मी गॅस बंद करत आहे आणि आता हा संपूर्ण पाक मी या मटेरियलमध्ये घालणार आहे. बघा, आपण जर असे पाकाच्या 2 टप्प्यामध्ये पाक या मटेरियलमध्ये जर घातला तर आपली वडी मऊ पण होते आणि बिघडायचं पण अजिबात कारण नाही. तोपर्यंत एका पेपरवर आपण तूप लावून घेणार आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही, साधा पेपर जरी आपण घेतला आणि त्यावर जरी सेट केल्या वड्या तरीसुद्धा छान सेट होतात, म्हणजे काढताना आपल्याला सोयीच्या होतात. बघा छान माझं मटेरियल आता तयार होऊन राहिलेलं आहे. एक पाक टाकल्यानंतर अजून मी 2 ते 2.5 मिनटं हे छान घट्ट करून घेणार आहे. आता मी हे मटेरियल छान एका पेपरवर तूप लावून काढून घेणार आहे. तयार झालेलं आहे अगदी व्यवस्थित. आता हे मटेरियल छान थंड होईपर्यंत अर्धा तास मी थांबणार आहे. तोपर्यंत याला छान आकार देणार आहे मी आणि ड्रायफ्रूट घालणार आहे थोडेसे. तसंही हे मटेरियल जर बिघडलं तर घाबरायचं नाही. 2 प्रकार होतात, एक तर ते पातळ होतं, पातळ झालं तर थोडंसं आपल्याला एक 4 ते 5 मिनिट आपल्याला तापवायचं असतं, छान कढईमध्ये हे करून घ्यायचं असतं घट्ट. आणि जर का घट्ट झालं तरीसुद्धा घाबरायचं नाही, आपल्या कढईमध्ये घालून मस्तपैकी 2 किंवा 3 पोह्याचे चमचे दूध घालून त्याला पातळ करायचं असतं, म्हणजे घाबरण्याचं कारण नाही. आणि होतं तसं आपलंही कधीतरी हो झालेलं आहे, माझ्याकडनंही अनेकदा चुका झालेल्या आहेत आणि त्यातनंच आपण शिकत असतो.
बघा माझं हे मटेरियल छानपैकी आता तयार झालेलं आहे. थोडंसं गरमच आहे तेव्हाच मी याच्या वड्या पाडणार आहे. आधी मी याला थोडा चौकोन करून घेणार आहे, याच्या वड्या पाडून घेणार आहे. पूर्ण गार होऊ द्यायचं नाही, पूर्ण गार जर झालं तर वड्या पाडायला त्रास होतो, कधी कधी वड्या टिचू शकतात आपलं जर मटेरियल फार घट्ट झालं तर. आणि तसंही मटेरियल घट्ट झालं तर घाबरण्याचं गरज नाही, होत असतं एखाद्या वेळेस जर झालं तर सरळ पातळ झालं तर त्याला आपण काय करायचं माहिती आहे का, थोडंसं आचेवर ठेवायचं कढईमध्ये पुन्हा मटेरियल आणि 4 ते 5 मिनिट आपण ते हलवून घ्यायचं आहे. आता बघा मस्तपैकी चौकोन मी याचे वड्या पाडलेल्या आहेत आणि आता ह्या वड्या हळूवारपणे काढून घेणार आहे. मस्तपैकी तयार झालेले आहे, घाई करायची नाही. तर बघा कसं मस्त टेक्स्चर तयार झालेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्सद्वारे जरूर जरूर कळवा. बघा कशी मऊ तयार झालेली आहे, मस्त टेक्स्चर झालेलं आहे. तर बघा अशी ही ravabesanbarfi माझी तयार झालेली आहे. रंग पण छान लाईट कलर आलेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल इतकी मऊसुद्धा झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनला पण प्रेस करा की जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, मस्त रहा. धन्यवाद.